नेचर ऑर्गॅनिक्स या खत फॅक्टरीला भेट देण्यासाठी आम्ही सर्व क्लास मेंबर आलेलो आहोत आणि ही आहे ती खत फॅक फॅक्टरी. तर आत जाऊन मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
हा भाव आहे ना का नव्हे?
आणि इथं छान असं एंट्रन्सलाच मस्त असं हे पिवळ्या फुलाचं झाड होतं. आता आम्ही इथं आतमध्ये आलो आहे. ऑफिसमध्ये त्यांच्या आम्हाला काही डेमो वगैरे ते दाखवत आहेत, भरपूर अशी माहिती देत आहेत आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं इथं खत निर्मिती केली जाते.
हा थोडा याचे जे काही फायदे आहेत ते आपण तुम्हाला आता सांगणार. All essential elements contain in only one.
तर थोडंसं क्लासच्या अनुषंगानं आम्हाला थोडीशी माहिती पण मिळालेली आहे आणि सरांनी आम्हाला एक छान अशी व्हिजिट करण्यासाठी या फॅक्टरीमध्ये आणलेलं आहे. तर नेचर ऑर्गॅनिक्स या खत फॅक्टरीची सुरुवातीपासूनची कोणकोणती उत्पादनं आहेत ते सर्व इथं आम्हाला सांगितलं जात होतं आणि खूप चांगल्या पद्धतीनं अगदी ऑर्गॅनिक पद्धतीनं खतनिर्मिती कशी होते हे सुद्धा सांगितलं. सरसुद्धा आम्हाला खूप सगळी माहिती देत होते आणि क्लासमध्ये फक्त आम्ही शिकत होतो, तर आता इथं प्रत्यक्ष आम्हाला पाहायला मिळत होतं की कशा पद्धतीनं खताची निर्मिती केली जाते किंवा हे सगळे डेमो पीसेस त्यांनी ठेवलेले आहेत, काही माहिती वगैरे देत आहेत सरसुद्धा आम्हाला आणि खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं जात आहे. आणि प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी बघण्यामध्ये आणि क म्हणजे हे सगळं पडताळून पाहण्यामध्ये जो आनंद आहे ना तो एक वेगळाच आहे. तर इथं खूप छान पद्धतीनं आम्हाला माहिती दिलेली आहे. फॅक्टरीतल्या लोकांनीसुद्धा खूप कोऑपरेट केलेलं आहे आणि आता तुम्हाला पुढं खत कारखाना किंवा खताची फॅक्टरी कशी आहे ते पाहायला मिळणार आहे.
हे कॉपर आहे, कॉपर सल्फेट. ते कॅल्गेन म्हणून उत्पादन आहे, ते ब्राझीलहून इम्पोर्टेड आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आहे तेहतीस टक्के, मॅग्नेशियम तीन टक्के आहे, अमिनो ॲसिड सतरा प्रकारचे, पंधरा प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्याच्यामध्ये.
तेरा चाळीस तेरा.
तेरा चाळीस तेरा.
आणि ते जे आहे ते मॅग्नेशियम सल्फेट आहे आपलं.
हा कुठला कारखाना?
नीम प्लस बघितलं का? हे कॉफीसारखं.
हे तेरा चाळीस तेरा.
आता हे एकोणीस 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 बाहेर असं हे पिंकच मिळते.
हो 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 नाही, कसं असतंय, पिंक किंवा लाईट पिंक येतं, बऱ्यापैकी मेजरली पिंकच येतं ते.
असं येते ना? हां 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 हां. मग हे पण तुमच्याकडे मिळते आता?
हो हो हो
हे ऑरेंज कलरचं काय आहे?
होय ना?
ते तेरा चाळीस तेरा म्हणजे एन आणि पी आणि के
पुढच्या शनिवारी लोटस आहे
एन आणि
हे घटक आहे त्याच्यात.
म्हणजे एन पी केचं हे कॉम्बो आहे,
पी चाळीस आहे.
एन पी केचं कॉम्बिनेशन आहे.
अ, सगळंच एन पी केचं कॉम्बोच असते.
म्हणजे हे एकच आपण वापरलं तरी पण चालतंय एन पी केचं.
ते फक्त ह्याच्यासाठी, ड्रीपसाठी आहे ते. फक्त तुम्हाला एन पी के, बाकी बोरॉन वगैरे काय मिळणार नाही. कॅल्शियम, मायक्रोन्युट्रिएंट, मायक्रो आणि मॅक्रोन्युट्रिएंट काय मिळणार.
इथं हे फॅक्टरी आउटलेटचं ऑफिस आहे आणि इथं खूप सगळी माहिती आम्हाला तिथल्या स्टाफ मेंबरनी पण दिली आणि सरांनी पण खूप माहिती सांगितली. तर थोडासा ओव्हरव्ह्यू तुम्हाला मी देत आहे फॅक्टरी फॅक्टरी ऑफिस किंवा आउटलेट आहे त्याचा. आणि यानंतर आता इथली इथली सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही थेट साईडलाच फॅक्टरी आहे तर तिथं जाणार आहोत. प्रत्यक्ष खत निर्मिती कशी होते ते पाहायचं आहे. चला तर मग आमच्यासोबत तुम्ही पण येत आहे. ऑफिसच्या साईडलाच इथं फॅक्टरीचं हे गोडाऊन आहे आणि इथं भरपूर असे तयार केलेले जे खत आहेत तर त्याची पोती किंवा जी पिशव्या आहेत तर ते सगळं इथं स्टोअर केलेलं आहे. आणि आतमध्ये बहुतेक अजून मला आत गेल्यानंतर समजेल, खूप मोठं गोडाऊन आहे असं हे. आणि आत गेल्यानंतर मग पुढं आपल्याला जे काही मशिनरी वगैरे असतील किंवा काही खत निर्मिती कशी करतात हे सगळं पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता अगदी उंचच्या उंच, खूप उंच अशी ही फॅक्टरीची म्हणजे ते पत्रे वगैरे खूप उंच होते आणि ज्या पोत्यांच्या थप्प्या वगैरे लागल्या होत्या ना तर त्या तर खूपच उंच उंच अशा होत्या आणि भरपूर असं खत तयार केलेलं खत इथं अवेलेबल होतं. आणि बघू शकता इथं मशिनरीसुद्धा खूप मोठ्या मोठ्या अशा आहेत ज्या की मिक्सिंगसाठी वगैरे वापरल्या जातात. आता थोडं मी दाखवतेच तुम्हाला. मोठा खत कारखाना बघितला आणि इथली सगळी प्रोसेससुद्धा तिथल्या लोकांनी आम्हाला समजावून सांगितलेली आहे. मस्त. काय हे गिरणीच आहेत ना त्या? जरा या पुढे येऊन बघू. काजू बियांच्या टरफलांचा सुद्धा वापर यामध्ये केला जातो.
परत हात धुवा बरं का स्वच्छ. हात स्वच्छ धुवा परत. <laughs> हां, तेच आपण.
खत फॅक्टरीला भेट दिली, छान असं चहा पाणी झालं आणि त्यानंतर सगळ्यांचे नावं, पत्ते आणि फोन नंबर तिथं सबमिट केले सगळ्यांनी. आणि कंपनीकडून आम्हाला फॅ म्हणजे फॅक्टरीकडून आम्हाला छोटंसं गिफ्ट हॅम्परसुद्धा त्यांनी दिलं आणि ज्यामध्ये खत आणि स्प्रे वगैरे असं आणि त्यांचं एक थोडंसं बुकलेट टाईप पिशवी असं सगळं होतं.
तर अशा पद्धतीनं हा होता आजचा व्हिडिओ खत कारखान्याचा. आणि मला कधी वाटलंच नव्हतं की असं आपण कधी खत कारखान्याला भेट वगैरे देऊ. क्लासच्या निमित्तानं या सगळ्या गोष्टी साध्य होत आहेत आणि याचा मला खूप आनंद होतो आहे, कारण लेडीज खास करून खत कारखान्याला वगैरे भेट द्यायला कधी जातील किंवा काही अशा अपॉर्च्युनिटी असतात हे आपल्याला काही कधी माहीत नसतं. पण छान वाटतं क्लासच्या निमित्तानं का असेना अशा काही गोष्टी ज्या आपण कधीच करू शकणार नाही किंवा पाहू शकणार नाही, अशा गोष्टी बघायला मिळतात, अनुभवायला मिळतात आणि खूप चांगल्या चांगल्या लोकांच्या गाठीभेटीसुद्धा होतात. नॉलेज घेण्यासारखं भरपूर काही आहे. तर अशा पद्धतीनं हा होता व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन आणि छानशा गार्डनिंगच्या व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओ व्लॉगमध्ये.